आता कारण माहीत झालंय, दुष्परिणाम जाणणं गरजेचं आहे. त्यावेळेसच आपण त्याचा एक सिरियसली विचार करून त्याच्यावर उपाययोजना करू शकतो. असं पण म्हणतात बरेच शेतकरी, ठीक आहे आपण आले तुरे तरी ते कापून घेऊया आणि आपला ऊस तिथे आपण छाटणी करून साखर कारखान्यात नेऊ, पण त्याचे नक्कीच तिथे दुष्परिणाम होतात. सगळ्यात महत्वाचं, ऊसाची वाढ थांबते आणि लवकर पकवत आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कुठलंही पीक हे जर पूर्णपणे परिपक्व नाही झालं तर ते जे आपल्याला शेवटी त्याच्यापासून मिळणारं उत्पादन असतं त्याची उत्पादकता ही कमी होते. मग ऊसामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे साखरेचं प्रमाण म्हणजेच उतारा, तो तिथे कमी होतो, खालावतो, म्हणजेच त्याची प्रत सुद्धा तिथे खराब होते. त्यानंतर पांगशा होतात. बऱ्याच प्रमाणात काय होतं, साखर मी आता सांगितलं वजनात सुद्धा घट होते, म्हणजे जी साखर आहे तिचं रूपांतर होतं ग्लुकोज मध्ये आणि तिथे ती घट होते आणि वजनात घट आल्यामुळं त्या ऊसाला हवा तो हमीभाव मिळत नाही. आता इथं तर सांगितल्याप्रमाणे जवळपास 20% तुरा आल्यामुळं साखरेच्या उतार्यात घट होते आणि ऑटोमॅटिकलीच आपल्याला त्याचा परिणाम हा उत्पादनात पण दिसू येतो. आता मी जसं सांगितलं काय होतं की जी साखर जी असते ऊसातली त्याचं रूपांतर हे ग्लुकोजमध्ये होतं आणि ग्लुकोजमध्ये रूपांतर झाल्यानंतर त्याच्या साखरेचं घट होते आणि तशा ऊसाला आपण साखर कारखान्यात ज्या प्रमाणात तो उतारा पाहिजे टक्केवारीमध्ये तो तिथं शेतकरी त्या भावामध्ये मिळत नाही. त्याला बऱ्याच वेळा आपण असं पण म्हणू शकतो की त्याचा दुष्परिणाम असा दिसून येतो की ऊसामध्ये दशी पोकळी निर्माण होते आणि ही पोकळ झाल्यामुळे त्याचं वजन जे आहे ते सुद्धा खूप प्रमाणात घटते. तर सगळ्यात महत्वाचं त्याच्या टोकाकडून ऊसाचा जो वरचा भाग टोक असतो तिथून तो बाण आल्यासारखा दिसतो आणि मग नंतर त्याला फुलं यायला लागतं. मग त्यामुळे तिथंच त्या ऊसाची वाढ जी असते ती खुंटते आणि हवा तेवढा लांबीचा ऊस मिळत नाही. त्याचबरोबर साखर घटल्यामुळं त्याच्या वजनात पण घट होते, त्यामुळे साखरेचा पण उतारा कमी होतो. त्यामुळे एकत्रित जे आपल्याला उत्पादन अपेक्षित असतं ते इथं तुरे आल्यामुळे बऱ्याच प्रमाणात 15 ते 20% प्रमाणात घट होऊन शेतकऱ्यांचे तिथे नुकसान होते. सो अशा प्रकारचे दुष्परिणाम आपल्याला तिथे दिसू शकतात.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधवांनो बघा, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला तुरे येण्याच्या कारणांबरोबर दुष्परिणाम काय आहेत ते पण जाणून घेणं गरजेचं आहे. जसं आता मॅडमनी सांगितलं की ऊसाची वाढ थांबते आणि लवकर लवकर पकवता येते. म्हणजे आता आपल्याला मेनली बाकीच्या पिकांमध्ये जसं फुलं किंवा त्याच्यापासून जे बी म्हणा किंवा फळ म्हणा हे आवश्यक असतात. पण ऊसामध्ये आपलं मेन उत्पादन आहे त्यांच्या कांड्या. तर ते ॲज अ व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असल्यासारखंच आहे. म्हणजे ऊसाची वाढ थांबली की त्याच्यामध्ये त्याच्या फुलांमध्ये रूपांतर होऊन सीड तयार होणं सुरू होतं. त्याच्यापेक्षा तुम्ही आधीच त्याचं नियोजन केलं तर जे होणारे दुष्परिणाम आहेत ते आपल्याला टाळता येऊ शकतात. आणि त्या तुरे आल्यामुळे जसं मॅडमनी सांगितलं की साखर उतारात जर घट झाली, 18 ते 20% घट होणं म्हणजे आपलं खूप मोठं नुकसान आहे. तर एवढं मोठं नुकसान आपण सहन करण्यापेक्षा आधीच जर आपण नियोजन योग्य प्रकारे केलं तर आपल्याला नक्कीच फायदा.